Jalna जिल्हा भाजप कार्यालयात लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रचारार्थ दौरा नियोजनाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. जालना विधानसभा प्रमुख भास्कर आबा दानवे यांच्या मार्गदर्शनात ही बैठक संपन्न झाली. यावेळी सिद्धिविनायक मुळे, भागवत बावणे यांच्यासह सर्कल पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आगामी काळात करण्याच्या प्रचारादरम्यान लोकांमध्ये जाऊन आपल्या उमेदवाराच्या प्रचारार्थ माहिती सांगावी, तसेच केंद्र व राज्य सरकारच्या उपलब्धींची माहिती लोकांपर्यंत पोहोचवावी, असे मार्गदर्शन आबा दानवे यांनी यावेळी केले. यावेळी अल्पसंख्याक मोर्चा प्रमुख आतिक खान, ज्येष्ठ नेते विजय कामड यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.